नमस्कार. मान्सून 2025 म्हणजे यंदाचा पावसाळा कसा राहणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी बंधूंनो, भारतातील पावसाळ्याबाबत एक दिलासादायक बातमी आलेली असून जागतिक हवामान संस्थाच्या अंदाजानुसार यावर्षी नैऋत्य मान्सून सामान्य राहण्याची शक्यता आहे. याचे मुख्य कारण म्हणजे लानिना या घटकाची स्थिती. लानिना कमकुवत असल्यामुळे त्याचा भारतातील मान्सूनवर सकारात्मक परिणाम होणार आहे. तर लानिना पॅसिफिक महासागरातील एक हवामान प्रणाली असून जागतिक परिणामावर ते पर्जन्यावर परिभाव टाकते. हवामानशास्त्राच्या मते सध्या लानिना कमकुवत असून पुढील काही महिन्यात ते तटस्थ होईल. याचाच अर्थ असा की अधिक तीव्र होईल ना अचानक संपुष्टात येईल. ही स्थिती भारतासाठी अगदी खूपच चांगली असून, कारण एकदा मान्सूनला बाधा हे कुठलाही राहणार नसून जूनच्या शेवटच्या आठवड्यात यंदा पेरणी होईल आणि ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत जोरदार पावसाची शक्यता राहील, अशी सर्व माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.